कलगीतुरा या वेबसिरीजची निर्मिती फक्त मनोरंजनाच्या हेतूने केली असून त्यामागे कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही. या वेबसिरीजमधील सर्व पात्र आणि घटना काल्पनिक असून त्यांचा वास्तवाशी काही संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
लाडी लबाडी कुरघोडी चाले जिथं तिथं, उघडा डोळे नीट बघा न समजून घ्या रे मिथ. लाडी लबाडी कुरघोडी चाले जिथं तिथं, उघडा डोळे नीट बघा न समजून घ्या रे मिथ. आजवर जे झालं सोडा, आता शिकून नवा हा धडा. आजवर जे झालं सोडा, आता शिकून नवा हा धडा. समाज बदलू सारा, चला समाज बदलू सारा. कलगी तुरा, कलगी तुरा, कलगी तुरा, कलगी तुरा, कलगी तुरा, कलगी तुरा.
चल, फेसबुकवर अपलोड करू. ए सविता, माझा बघ ना फोटो किती मस्त आला.
हा, छान आलेत.
मी का नाही आता ते फोटो FB आणि इन्स्टावरती अपलोड करते.
हो हो, कर की. मी पण अपलोड केलेत, खूप लाईक आणि कमेंट आले.
एक मिनटं ताई, एक विचारू का?
विचारा की गोटू दादा.
तुम्ही ऑनलाईन फोटो अपलोड करताय, पण पवन ते सुरक्षित असतात का?
म्हणजे?
अहो ताई, तुम्ही टाकलेल्या ऑनलाईन फोटोचा पुढं जाऊन दुरुपयोग होऊ शकतो. जमाना लय खराब आहे. पुढं जाऊन लोक आपल्या स्वार्थासाठी तुमच्या फोटोचा उपयोग करू शकतात.
एक भाव म्हणून विचारतो सविता ताई, तुम्ही म्हणला की फोटोला लाईक आल्या, कमेंट आल्या, परंतु कितपत चांगल्या आणि कितपत वाईट आल्या ह्या सांगू शकाल तुम्ही?
अरे हो, तुम्ही सांगतात ते बरोबर आहे. तुम्ही आमचे डोळेच उघडले. पुढल्या वेळेपासून आम्ही काळजी घेऊ.
बरं ताई, येतो आम्ही.
Thanks Gotu दादा.
बरं बरं, ठीक आहे.
आता ग बाया, कुणाचा मेसेज आलाय?
बघू बघू, कोणाचा मेसेज आलाय?
अगं, अननोन नंबर आहे, माझ्याकडे नंबर सेव्ह नाही.
अगं, मग मेसेज तरी वाच.
मला तू लय आवडती.
काय सांगतेस काय?
बघ ना.
अरे, मला पण मेसेज आलाय.
हो, मला पण आलाय.
अगं, पण असे अननोन मेसेज कोण करत असेल?
काय माहिती, पण याचा शोध घेतला पाहिजे.
ए भूमी, जरा इकडे ये ग.
अगं वर्षा, मी एक विचारू का?
हा, विचार ना.
तुम्हाला अननोन नंबरवरून मेसेज आलेत का?
अगं, तुम्हाला कसं माहीत? तुम्हाला पण आलेत का?
हो, आम्हाला पण अननोन नंबरवरून मेसेज आले.
मेघा, तुला पण आलाय मेसेज?
हो, आलाय, पण याचा शोध घ्यायचा तरी कसा?
अवघड आहे, पण शोध तर घेतलाच पाहिजे.
अशा ऑनलाईन त्रास देणाऱ्यांचा शोध घेतलाच पाहिजे.
त्यांना पण ऑफलाईन धडा हा शिकवलाच पाहिजे.
चला मग, आपण शोध घेऊ.
हो, चला.
बर का आप्पा, लय बेकारी झाले राव. अक्षरशः माणसाला हाताला काम नाही, लॉकडाऊन पडलंय, खायच काय माणसानं?
अरे ते ढोसाई कमी कर, मग खायला पण मिळेल प्यायला पण मिळेल.
तो नको सांगू ढोसायचे, कष्ट करावं लागतं त्याला.
तर तर लय याचं कष्ट.
तुझ्या काय बापाच पितोय?
ड्रायव्हर सांग समजावून त्याला.
काय ड्रायव्हर सांगतोय, मी बघतो काय.
हे जर कसं झालंय ते च्यापेक्षा किटली गरम झाल्या.
हा
केटली म्हणजे काय बोलतोयस काय तो ड्रायव्हर?
काय काय किटली
मी
गावाला घ्यायला घालतो मागल्या टायराखालीच.
घाल घाल, सुधराय नाही त्याशिवाय.
काय मागल्या टायर काय काढतोयस? तुझ्या गाडीत त्याला का?
हा
तुला सांगतो की.
आणि हे बसलाय नासक्या बरोबर, काय कष्ट करतोय, बोंबलत फिरतोय गावात ना भिकारी सारखा.
ड्रायव्हर तुझ्या गाडी खाली चिडून मारायला.
ड्रायव्हर मारतोय, बघतो काय मी पण कसा मारतोय. तुम्ही दोघं भिकारी गावात ना बोंबलत हिंडताय, काय तुम्हाला आहे का पैसा मोबाईलला बॅलन्स टाकायला?
बाप्या तुझं जरा तोंडाचं गटार बंद कर, आणि तू म्हणतोयस ती पण बरोबर आहे.
काय झालंय माहिती आहे का ड्रायव्हर? अक्षरशः दिवस पुढे सरकत नाही, झोपन झोपन दुखायला लागलंय माझं आता.
अरे बाप्या काय झालं लॉकडाऊनमुळे सगळं व्यवहार टप्प, सगळा कारभार थांबलाय. आता झोपल्याशिवाय बसल्याशिवाय काही कामच नाही.
अरे बाप्या, या लॉकडाऊन मध्ये टाइमपास करायचा तर कसा करायचा?
बर का, घरातनं बाहेर पडायचं म्हणजे संचारबंदी झाल्या म्हणून येता येऊन अक्षरशः निवांत बसलोय तुमच्या नासक्यांच्या बर. आम्ही येतोय इकडं.
अरे पोरानू जरा ऑनलाईन गावकऱ्यांची मजा करूया की.
ती कसं र?
काय ते ऑनलाईन बॅलन्स आहे का तुला मोबाईल मध्ये? माझ्या घेतोय.
अरे बामट्यानू मी काय म्हणतो, आपण एक नवीन नंबर घेऊया, त्याच्यावरनं ऑनलाईन फेक ID काढूया आणि करूया गावकऱ्यांची चेष्टा.
हा बरोबर आहे.
बर का आप्पा, त्यामुळे काय होईल माहितीये का? टाइमपास ते टाइमपास.
आणि डोक्याला पण कसला नाही त्रास आप्पा. अरे पण चेष्टा करायची तर कुणाची?
चेष्टा? अरे ड्रायव्हर मला सांग, गावात कोणा आपली चेष्टा होती?
अरे त्याच की गावातल्या पुरी.
त्या नाही का चौघे पाच जणीले होड्या होड्या फिरते त्या.
हा
हा याला समज माहीत असतं बघ.
काय समजा माहित तुम्ही काय करताय, बोंबलत फिरताय का? मला माहित आहे की तुमचं.
लगा हे दारू पेतय खरं, जरा ध्यान असते बरं का ह्याचं.
दारू पितोय म्हणजे काय तुमच्या बापाच पितोय?
हा
कष्ट करावं लागतं. किती पैसा देव? काय 1, 2, 4 रुपये.
तू 150ची प्याला आहे, 1,500 ना मग.
काय 150 तुला काय करायचं?
अरे मग टाकाय पुरुष मेसेज.
बर का आप्पा, त्यो ना का त्यो गोठो राम का छोटो राम, त्यो लय गावात हुशार का मारतोय, माझं नाव काढतोय, त्याला बे तोडवूया का, गोंधळून टाकू.
ताप्या तो गोट नाही, मला लय नडतो तो, लय रे मॅडस का नाव का त्याचा विषय गुंडाव तुम्ही त्यातल्या त्यात.
आप्पा होय होय चालतंय, जाऊ का?
बस की, कुठं चाललाय?
काय तो बसन काय देतेस मला?
आजकालची पोरं ही ऑनलाईन गेम मधील फार बाद झाली ती बघा.
अटॅक कर, अटॅक कर, मार मार मार.
अरे मारलं मारलं मारलं.
मागणं आलंय मागणं. मार मार मार, हेडशॉट हेडशॉट दे, हेडशॉट मार की लगा.
अरे मारलं की बघ.
अरे मार.
अहो लखन दादा, ती अन्यान पवन जायची ना?
हा. होय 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 इंजिनियर साहेब, अन्यान पवनच आहे. कशात रमले असतील एवढी? रस्त्यानं चालताना नीट लक्ष बी नाही त्यांचं. <laughs>
मला तर काय वाटतं लखन दादा, ती फेमस ऑनलाईन गेम नाही का PUBG, तीच खेळत असतील.
हम्म, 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 हम्म. म्हणजे असं रस्त्यानं चालताना कसली गेम आहे ही?
अहो लखन दादा, या ऑनलाईन गेमनं युवा पिढीला बाकी याडच लावले.
म्हणजे ऑनलाईन गेम म्हणजे व्यसनच आहे एक.
होय होय लखन दादा, खरं बोला तुम्ही.
अय पवन ए.
ए अन्या, ए अन्या,
पडले पडले.
अरे अरे ना, उठ, उठ, लागलं का?
ए अन्या, ठेसकाळून पडलंस म्हणून बरं झालं. गाडी बिडीला धडकला असतं तर मेलं असतंस की. हा, एवढं कधी ऑनलाईन गेम मध्ये एवढं येडागत करायचं असतं वय?
अहो गेम खेळत होतो.
कसली गेम आणि कशाचं काय तवा, जीव गेल्यावर कळेल. पायात पाय घालून पडलंस, एवढं कसलं ते गेम मध्ये अडकलेस?
अहो नाही लखन दादा, लक्ष नव्हतं व.
अरे गेम काय खेळताय, शिक्षणाचं काय चाललंय, कुठवर आले शिक्षण?
आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय.
आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
अरे तुमचं वय काय, तुम्ही करताय काय?
का हो इंजिनियर साहेब, काय झालं?
अरे नोकरी करायच्या वयात गेम कसली खेळताय? हा,
अहो लॉकडाऊन मुळे सगळं बंद आहे, काय करू?
अहो लॉकडाऊन मुळे सगळं बंद आहे, काय करू?
अरे ज्या मोबाईलवरनं तुम्ही गेम खेळताय त्याच मोबाईलवर ऑनलाईन नोकरी करा की.
अरे शिक्षक कसे ऑनलाईन शिकवतात पोरासनी, ही इंजिनियर साहेब बी ऑनलाईनच काम करतात. मग तुम्ही पण तुमच्या मोबाईलवरनं ऑनलाईन नोकऱ्या शोधा की, भरपूर काम आहे ती.
होय होय, बरोबर आहे लखन दादा तुमचं.
आम्ही आजच ऑनलाईन नोकरी शोधतो आणि लागतो कामाला.
बरं बरं ठीक आहे, जावा आणि काम करा, गेमच्या नादाला लागू नका लय. कळलं का अन्याय?
होय होय.
अगं दीदी न
ए, थांबा, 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 थांबा.
अगं दीदी.
बोल की रे खंडू.
तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
बोल की रे, काय सांगायचंय?
अगं तुम्हाला ते फेक आयडी वरून मेसेज आलेत का?
हो आलेत की. तुम्हाला कसं माहिती?
अगं तो समजा उद्योग आमच्या समोर झालाय.
अगं पण आम्ही गपचूप ऐकून आलोय.
कोणी केले सांगा की लवकर.
ती गावातली तीन बामटी नाहीत का?
कोण ते त्रिदेव, बाप्या ड्रायव्हर आणि आप्या.
त्यांनी ऑनलाईनचा टाइमपास म्हणून वापर केलाय आणि फेक नंबरवरनं तुम्हाला मेसेज टाकले.
त्यांची ही हिंमत, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे.
त्यांना वटणीवर आणलंच पाहिजे.
चला तर मग आपण सगळा हा विषय सरपंचाच्या कानावर घालू.
अगं आम्हाला हा विषय अजून गोट्याला पण सांगायचा आहे, येतो आम्ही.
खंडू चला आपण जाऊया.
काय साहेब, गावात काय चाललंय?
निवांत आहे बघा. कुठे तुम्ही 2-3 दिवस झाले दिसले नाही.
काय राजकारण रंगतंय ना गावात?
माहित नाही गावाकडे पार्टी बघा.
मॅसेज आला वाटतं कोणा
कुणाचा आला?
अहो गोट्या दिसतोय.
काय म्हणतो गोट्या?
अहो गोट्या गावात जातीवादाला खत पाणी घालायला लागलाय, जाती जातीत भांडणे लावून द्यायला लागलाय.
त्या गोट्याला गावात राहायचंय का नाही?
ते आता त्याला भेटूनच कळेल काय विषय आहे तो.
सोडायचा नाही त्याला आता.
नाही नाही, अजिबात सोडायचं नाही.
तात्या, कुठं चाललाय एवढ्या तावाने?
आता तुमचं काय बी ऐकायच्या मनस्थितीत नाही मी.
काय झालं?
जाती जातीत भांडणं लागली ती, डोसकं हल्लंय पार माझं.
ही समज कुणी घडवून आणलंय माहित आहे का तुम्हाला?
कोण आहे तो सांगा लवकर.
अहो त्या गोट्यानं जातीवादाला तोंड फोडलंय, तुम्हाला माहिती आहे का?
त्या गोट्याच्या तर मोबाईलवरनं लॉकडाऊन मध्ये असलं धंदा चालू केली तुम्ही.
अहो आम्ही पण त्या गोट्याला हुडकाय चाललोय, चला तुम्ही पण.
चला.
चला. अहो तेव्हा तो गोट्या बसलाय. ए गोट्या,
देवाच्या घोड्याचं.
देवा देवा शांत, देवा देवा शांत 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 देवा.
काय झालं हो दादासाहेब?
काय झालं? अरे गावात काय ॲप करून ठेवलंयस?
का हो, काय केलंय मी?
काय केलंयस? अरे गोट्या लय सुतळा काय असं दाखवू नकोस बघ.
अहो पण मी काय केलं ती तरी सांगा की.
अरे जाती जातीत भांडणं लावतोयस तू मोबाईल वरनं आणि आम्हालाच विचारतोय मी काय केलं.
अहो जाती जातीत भांडणं आणि मी, अहो काहीतरी गैरसमज तुमचा झालाय, मी नाही लावली भांडणं.
ए गोट्या, खरं खरं सांग, नाही तर तंगड मोडून हातात देईन.
अहो तात्या खरंच सांगतो, मी काय नाही केलं.
हे बघा, चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणतात का नाही, त्यातला यो प्रकार.
ए गोट्या, अरे खरं खरं सांग, त्या ऑनलाईन मेसेजने काय घोळ घालून ठेवलाय तो खरा आहे का? अरे गोट्या, तू लॉकडाऊन मध्ये ऑनलाईन काय काय घोळ घातलाय तुला माहित आहे का?
ए बच्चा पार्टी, अरे काय विषय आहे?
अहो गोट्याला काय मारू नका, त्याचा काय त्यात संबंध नाही.
ए यार तुम्हाला कोण काय बोललं? बोला गाडा गाडा.
अरे मग कुणाचा विषय आहे?
अहो बाप्या आप्या आणि ड्रायव्हरचा संबंध आहे सगळा.
ए यार तुम्हाला कोण म्हणलं?
हो इंजिनियर साहेब, आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यानं बघितले.
हे असला विषय आहे वी.
बसून बसून असलं धंदा सुचायला लागले तुम्ही ह्यासनी.
गोट्या आम्हाला माफ करा, आमचा गैरसमज झाला बघ.
असू दे असू दे असू दे.
चला रे पोरांनो, त्या तिघांकडे बघू आपण.
आपण एक काम करू, आपण सगळा विषय लखनदादांच्या कानावर घालू.
चला चला उठा सगळे तिघं.
चल.
काय राव, माझं काय चुकी नसते तर.
अरे इकडे बघा, शांत बसा जरा सगळ्यांनी, महत्वाच्या मुद्द्यावर बोलूया आता आपण. काय मंडळी, आज आमच्याकडे काय काम काढलं?
लखन दादा, विषय तेवढाच गंभीर आहे.
बोला की, काय झालं?
अहो लखन दादा, तो बाप्या आप्या आणि ड्रायव्हर मोबाईलचा दुरुपयोग करून आम्हा मुलींना त्रास देत आहेत.
म्हणजे जरा सविस्तर बोला.
अहो लखन दादा, फेक आयडी काढून विचित्र मेसेज पाठवतायत.
हे तुम्हाला कोण म्हणलं?
अहो दादा, छोटा भीमा आणि खंडू सांगत होते, त्यांनी स्वतःच्या डोळ्यांना बघितले सगळं.
बर, असा विषय आहे का?
तो बाप्या आप्या ड्रायव्हर गावात एवढा मोबाईल वरून जातीवाद पसरवतेत ना, गावातली सगळी माणसं वैतागल्यात त्याच्यावर.
आणि ह्या समद्यामध्ये गोट्याला अडकवायचा प्रयत्न चाललाय.
अरे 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 अरे, या पोरांनी मोबाईलचा लय दुरुपयोग केलाय, काहीतरी करायला पाहिजे. खंडू जार त्यांना बोलवून आण, त्यांना इथं बोलवून घेऊन समोर घेऊनच बोलूया मग. आज या तिघांनी गावात जो घोळ घातलाय त्यामुळं ऑनलाईन तंत्रज्ञान हे शाप काही वरदान हे समजून घेऊया.
का हो, काय झालं लखन दादा?
अरे या तिघांनी ऑनलाईन वरनं काय जो घोळ घातलाय का नाही ती माझ्या कानावर आलाय.
कोणता विषय लखन दादा?
या तिघांनी ऑनलाईन वरनं फेक आयडी काढल्या आणि पुरींला विचित्र मेसेज पाठवले ते पाठवले आणि गावात जातीभेद पण घडवून आणलाय.
लखन दादा, कोण करताय गावात ऑनलाईनचा दुरुपयोग? मला सांगा, टाकतो फास्टनच त्यासने. अरे बाप म्हणते ते, जेव्हा येतो बाप तेव्हा भले भले लागतात काप. आहे का कोण?
ही काय ते नमुना ह्यानीच गावात गोंधळ घातलाय.
आम्ही नाही काय केलं.
ह्याने काय केलं नाही, ह्याने फक्त मेसेज टाकला या नासक्याने. मी काय केलं नाही बघा.
अहो, ह्याचं काय दावड्या ऐकताय?
काय दारडे?
150 रुपये पेले, 1500 ताल केला यानं.
काय तो दांगतोय?
ए, आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिले.
तुम्ही काय तर टाइमपासच बोलत होता हो.
लखन दा, माफ करा, पुन्हा असं घडणार नाही.
लखन दादा, आम्ही हे सगळं टाइमपास म्हणून केलं होतं, परत असं घडणार नाही.
बरं का लखन दादा, यासनी सोडू नका, तोडवून मारा यासनी. मी आहे का तुम्हाला?
टाइमपास हाणार ह्यांना.
हाना! अरे ह्यासनी हाना, यासनी. अरे हाना!
अरे थांबा, ए थांबा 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 थांबा.
म्हणजे काय हाना हे मारा काय नासकी.
थांबा थांबा. थांबा जरा, थांबा जरा, बसून घ्या सगळे. अय दगड टाक तिकडं. अरे हे नेट म्हणजे ज्ञानाचं जाळं आहे, जाळं. त्याचा सदुपयोग करण्यापेक्षा हे दुरुपयोगच करतायत. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरती फेक ID काढून समाजाला त्रास देणं हे कितपत योग्य आहे? आणि मुलींनो, कधी कधी आपले फोटो इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती अपलोड केल्यानं त्याचा दुरुपयोगसुद्धा होऊ शकतो, हे समजतंय ना तुम्हाला? मग या ऑनलाईन यंत्रप्रणालीचा आपण कसा सदुपयोग करून घेतला पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे.
एक नंबर.
बरेच त्याचे फायदे आहेत, त्याच्यावरतून आपल्याला प्रत्येक प्रकारचं ज्ञान मिळतं. त्याचा दुरुपयोग करण्यापेक्षा सदुपयोगच करूया ना. याच इंटरनेटचा वापर करून आपण आपला बिझनेस वाढवू शकतो. व्हॉट्सअपवरती बिझनेस करून आपण आपल्या प्रोडक्टची जाहिरातसुद्धा करू शकतो. फेसबुकच्या माध्यमातून आपले चांगले विचार समाजामध्ये रुजवू शकतो. आलं ना सगळ्यांच्या लक्षात? मग इंटरनेट हे वरदानच आहे आणि त्याचा वापर आपण चांगल्यासाठीच केला पाहिजे असा आज आपण निश्चय करूया.
हो, बरोबर आहे लखनदादा तुमचं.
काय मग मित्रांनो, इंटरनेट हे आपल्यासाठी योग्यच आहे, त्यामुळे ऑनलाईनचा वापर आपल्यासाठी शाप नसून ते वरदानच आहे, त्याचा योग्यच वापर करा. काय मग गोटराव, सांगा आपलं नेहमीच.
सांगतो की मग, भेटतोय का काय? अहो मित्रांनो, आजचा आमचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
आणि आपल्या श्री फिल्म चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा
आणि शेजारची घंटी वाजवायला विसरू नका.
आणि बघत राहा
काय तुला.
लाडी लबाडी कुरघोडी चाले जिथं तिथं, उघडा डोळे नीट बघान समजून घ्या रे मिथ. लाडी लबाडी कुरघोडी चाले जिथं तिथं, उघडा डोळे नीट बघान समजून घ्या रे मिथ. आजवर जे झालं सोडा, आता शिकून नवा हा धडा. आजवर जे झालं सोडा, आता शिकून नवा हा धडा. समाज बदलू सारा, चला समाज बदलू सारा. कलगी तुरा तुरा कलगी तुरा कलगी तुरा कलगी तुरा कलगी तुरा कलगी तुरा.